ते तुम्हाला राईट करायचे आहे, रनिंग नोट्स काढायचे आहेत. पोरांनो, आत्ता काही दिवसापूर्वी म्हणजे बावीस एप्रिलला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीर राज्यामध्ये अनंतनाग नावाचा एक जिल्हा आहे आणि या अनंतनाग जिल्ह्यामध्ये पहलगाम एक ठिकाण आहे. याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात. तर या पहलगामवर पाकिस्तानचे काही दहशतवादी होते. या दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि आपले अठ्ठावीसपेक्षा जास्त लोकांना त्यांनी मारून टाकलं. ठीक आहे. आणि मग भारताने या पाकिस्तानमधील काही दहशतवादी होते, या दहशतवाद्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं. या हे जे काही दहशतवादी होते त्या दहशतवाद्यांना भारताने सात मे सात मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांना त्यांचा खात्मा केला, त्यांना संपवून टाकलं. त्यांचे जे काही अड्डे होते दहशतवाद्यांची, मोठे मोठे अड्डे होते, तिथं त्यांचे शस्त्र देखील होते, ते सर्व भुईसपाट भारताने करून टाकलं आणि त्याला एक नाव दिलं. त्याला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. तुम्हाला लिहायचं आहे बरं का, वाचत वाचत ऐकत ऐकत, ऑपरेशन सिंदूर. ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. आणि त्याही आधी भारताने पाकिस्तानला सांगितलं की सिंधू नदीचं जे काही पाणी आहे, सिंधू नदी सिंधू नदीचं जे काही पाणी आहे ते आम्ही भारतामधून पाकिस्तानमध्ये जाऊ देणार नाही. मग ही सिंधू नदी काय आहे, सिंधू नदीची माहिती आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, मागं एक वेळेस आपण गंगा नदीची माहिती घेतली. गंगा ही भारतातली सर्वात लांब नदी आहे. तिची लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे, हे देखील आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर सिंधू नदीची माहिती घेऊ, कारण सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानलाही मिळतं आणि भारतालाही मिळतं. मग हे कशा पद्धतीनं ही सिंधू नदी आहे, तिचं काय, ते सर्व माहिती आपण या याच्या या लेक्चरमध्ये घेऊया. बघा, सिंधू नदी जी आहे तर ही भारतीय उपखंडा खंडामधील म्हणजे भारतीय उपखंडामध्ये एकूण आठ देश आहेत. किती? आठ. भारतीय उपखंडात उपखंडामध्ये किती? आठ देश आहेत. या आठ देशामध्ये सर्वात मोठी नदी कोणती आहे तर सिंधू आहे.
ठीक आहे. जगामध्ये म्हणजे आशिया खंडामधली दोन नंबरची मोठी नदी, दोन नंबरची मोठी नदी कोणती आहे तर सिंधू आहे. दोन नंबरची मोठी नदी कोणती आहे? सिंधू. हे सिंधू नदी जी आहे तर ती मानस सरोवरामध्ये उगम पावते. मानस सरोवर किंवा मान सरोवर, मान सरोवरात उगम पावते. मान सरोवर, हे मान सरोवर जे आहे ते तिबेटमध्ये आहे. हे तिबेट कुठं आहे तर चीनमध्ये आहे. आणि चीन कुठं आहे आपल्याला माहिती आहे, भारताच्या उत्तरेला आहे. भारताच्या उत्तरेला हे सर्वात मोठं आशिया खंडामधलं सर्वात मोठा क्षेत्रफळाने हा देश आहे चीन, आणि लोकसंख्येने आपण आहोत. तर मानसरोवरामध्ये सिंधू नदीचा उगम होतो आणि ही सिंधू नदी अशी मानसरोवरामध्ये उगम पावते आणि अशी वाहत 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 आपल्या भारतामध्ये, भारतातून अशी पाकिस्तानमध्ये जाते. तर ही जी लांबी आहे सिंधू नदीची, म्हणजे मानसरोवरामध्ये उगम पावते आणि इथे अरेबियन सीमध्ये ती जाऊन मिळते. अरेबियन सी किंवा अरबी समुद्र, अरेबियन सीमध्ये ती जाऊन मिळते. ठीक आहे. हे अरेबियन सी आहे, इकडे तुम्हाला माहिती आहे भारताच्या वेस्टला अरेबियन सी आहे, म्हणजे अरबी समुद्र आहे. त्या अरबी समुद्रामध्ये ही नदी जाऊन मिळते. मग या पोरांनो, ही जी मानसरोवर ते अरेबियन सी इथपर्यंतची जी काही लांबी आहे या नदीची, तर ती लांबी आहे, या नदीची लांबी आहे, तुम्हाला मी गंगा नदीची लांबी सांगितलं दोन हजार पाचशे पंच दोन पंचवीस किलोमीटर.
पाचशे पन्नास पंचवीस पंचवीस.
तसं ह्या सिंधू नदीची लांबी गंगा नदीपेक्षा जास्त आहे. मग किती आहे ती? तर तीन हजार एकशे ऐंशी किलोमीटर आहे. किती आहे? तीन हजार एकशे ऐंशी किलोमीटर लांब एवढी ही
कारण गंगा फक्त भारतात वाहते ना, ती दुसऱ्या देशात पण वाहते.
गंगा फक्त भारतात. शाबास. ही दोन देश, ही तीन देशामध्ये वाहते. कोणकोणत्या देशामध्ये? तर तिबेटमध्ये, तिबेटमध्ये वाहते.
भारत,
तिबेट हा एक देश आहे. त्यानंतर भारतात वाहते, भारतात वाहते ते, आणि त्यानंतर पाकिस्तान, या तीन देशामध्ये ही सिंधू नदी वाहते.
पाकिस्तान.
सिंधू नदीच्या <coughs> ह्या ज्या काही तीन पाच महत्त्वाच्या उपनद्या आहेत. आणखीन एक सांगतो पोरांनो, ह्या सिंधू नदीच्या नावावरूनच आपल्या देशाला हिंदुस्थान नाव मिळालेलं आहे. आपल्या देशाचं नाव काय आहे? भारत पण आहे. आपल्या देशाचं नाव भारत आहे, इंडिया that is Bharat, आणि इंडिया पण आहे. आणि आणखीन एक आपल्या देशाला नाव आहे पोरांनो, ते म्हणजे हिंदुस्थान.
पाकिस्तानवाले म्हणतात हिंदुस्थान आपल्याला.
हा हिंदुस्थान म्हणतात. मग हिंदू हा शब्द जो आहे तर ह्या सिंधू नदीहून पडला.
हिंदू सिंधू. ते अमेरिका जे काही सायंटिस्ट लोक आहेत भारतामध्ये आले, त्यांनी सिंधू नदीच्या आसपास राहणारे लोक म्हणजे सिंधुस्थान, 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 सिंधुस्थान म्हणत म्हणत त्यांनी हिंदुस्थान म्हणायला सुरुवात केलं आणि ह्या सिंधू नदीपासून आपल्या देशाला हिंदुस्थान असं नाव मिळालेलं आहे. त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये एक प्रांत आहे, म्हणजे एक राज्य आहे. जसं भारतामध्ये अठ्ठावीस घटक राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, तसं पाकिस्तानमध्ये चारच घटक राज्य आहेत. पोरांनो, पाकिस्तान खूप छोटासा आहे. पाकिस्तानची लोकसंख्या माहिती आहे किती आहे? तर चोवीस कोटी आहे. आणि आपल्या भारताची लोकसंख्या आहे एकशे एकवीस कोटी नाही, आता एकशे चाळीस कोटी आहे. आपला भारत खूप मोठा आहे. ठीक आहे. त्यांचं क्षेत्रफळ पण कमीच आहे आणि त्याच्यामध्ये राज्य फक्त चार आहेत
पाकिस्तानमध्ये.
पाकिस्तानमध्ये. आपल्याकडे किती राज्य आहेत?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. तर या अठ्ठावीस या चार राज्यांपैकी पाकिस्तानमध्ये जे काही चार राज्य आहेत त्या चार राज्यांपैकी जे एक राज्य आहे सिंध, सिंध एक राज्य आहे. तर या सिंध या राज्याचं नाव देखील कोणत्या नदीवरून पडलेलं आहे?
सिंधू.
सिंधू. अशी ही महत्त्वाची नदी आहे पोरांनो. आणि या नदीविषयी, या नदी हे बघा, ह्या नदीचा उगम कुठं होतो? तर हे मानसरोवरामध्ये इथे होतो. दिसतं का मानसरोवर तुम्हाला? इथे इथे एक राख सरोवर आहे आणि इथं मानसरोवर आहे. हे राख सरोवरामध्ये नाही तर मानसरोवरामध्ये.
राक्षस काय?
हां, राक्षस आहे ते, मान आहे. ठीक आहे. तर या मानसरोवरामध्ये उगम पावते आणि अशीच वाहत जाते, अशीच वाहत जाते, अशीच वाहत मग इथं भारतात येते, लडाखमध्ये. इथं लडाख आहे. अशीच येते, अशीच येते, अशीच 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 अशी अशी वाहत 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 ती पोरांनो ती अशी पाकिस्तानमध्ये जाते. हे वाहत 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 पाकिस्तानमध्ये जाते.
म्हणजे पाकिस्तानमध्ये आपलं नदी, त्या नदी जास्त आहे पाक पाकिस्तानमध्ये.
आणि शाबाश, पाकिस्तानमध्ये नदी ही जास्त मोठी आहे. सर्वात जास्त पाकिस्तानमधली मोठी नदी कोणती? तर सिंधू. जशी आपल्या भारतातली सर्वात लांब नदी कोणती?
गं गंगा.
गंगा. तर पाकिस्तानमध्ये जर तुम्हाला विचारलं की मोठी नदी कोणती, तर सिंधू. भारतामध्ये एवढीच वाहते ती, अशी कमी आहे, एवढाच अंतर, फक्त जम्मू काश्मीरमध्ये वाहते. पण या नदीच्या ज्या काही पाच उपनद्या आहेत, ट्रिब्युटरीज आहेत, ट्रिब्युटरीज इंग्लिशमध्ये म्हणतात ट्रिब्युटरीज, उपनद्या.
म्हणजे
ठीक आहे. तर किती आहेत? हा पाच आहेत. ठीक आहे. तर ह्या पाचही ज्या नद्या आहेत तर ह्या पंजाब राज्यामध्ये वाहतात, आपल्या भारताच्या पंजाब राज्यामध्ये. म्हणून पंजाब राज्याला पंजाब म्हणतात. पंजाब राज्यामध्ये या पाच नद्या वाहतात म्हणून पंजाब राज्याला काय म्हणतात?
पंजाब.
पंजाब. पं म्हणजे पाच, पंजाब म्हणजे पाच राज्यांचा समूह, पाच नद्यांचा समूह.
पंच
पण म्हणजे काय? पाच, पाच नद्यांचा समूह.
पाच.
आणि ही जी नदी आहे या नदीच्या ज्या पाच उपनद्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल झेलम नदी, चिनाब नदी, रावी नदी, इथं एक बियास नदी आणि सतलज नदी. किती झाल्या?
चार आणि वरती पाच.
पाच झाल्या. इथे एक छोटी पाच नद्या. सिंधू नदी सोडून पाच नद्यांचे त्यांच्या उपनद्या आहेत. कोणकोणती? झेलम, त्यानंतर कोणती आहे? चिनाब, रावी, बियास आणि सतलज.
चिना, रावी, सतलज, सतलज,
मग लक्षात ठेवायचं तुम्ही झेची राबीस. काय लक्षात ठेवायचं? झेची राबीस. झे म्हणजे झेलम, ची म्हणजे चिनाब, रा म्हणजे रावी, बी म्हणजे बियास, स म्हणजे सतलज.
बियास, सतलज,
झेची राबीस ह्या पाच उपनद्या आहेत आणि ह्या पाचही उपनद्या इथे येऊन मिळतात बघा.
पंचनदी.
हा पंचनद इथं इथे येऊन मिळतात ते. तर हे झेलम नदी जी आहे ना, सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचं पाणी पाकिस्तानला मिळतं. आणि उरलेल्या ह्या तीन नद्या ज्या आहेत रावी, बियास, सतलज या तीन नद्यांचं पाणी कुणाला मिळतं?
भारताला.
भारताला. ठीक आहे. ह्या तीन नद्यांपैकी ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला मिळतं आणि ह्याच्यातलं वीस टक्के पाणी आपल्याला मिळतं. म्हणजे सिंधू, झेलम आणि चिनाब या तीन नद्यांचं पाणी कोणाला मिळतं? जास्तीत जास्त पाणी पाकिस्तानला. आणि आपल्याला कोणत्या नद्यांचं पाणी मिळतं म्हणलं तर तुम्हाला सांगायचं रावी, बियास आणि सतलज. बघा जे नदी ह्या नदीला हे नद्या येऊन मिळतात ना त्यांना म्हणतात उपनद्या. समजा आता ही मोठी नदी आहे सिंधू, तिला ही झेलम नदी येऊन मिळते, तर ती काय झाली? तिची उपनदी झाली. मग आता मग बघा इथे हे झेलम नदी कोणत्या नदीला येऊन मिळते रे? इथं चिनाब नदीला येऊन मिळते. ही झेनब झेलम नदी आहे ही झेलम, आणि ही कुण्या नदीला ह्या नदीला कोणती नदी येऊन मिळते इथं? चिनाब. हे हे झेलम आणि चिनाबची एक नदी होते आणि ह्या दोघा नदींना येऊन इथं रावी नदी येऊन मिळते. म्हणजे रावी नदी काय झाली? यांची उपनदी झाली. त्यानंतर हे बघा हे सत ही जे बियास नदी आहे ना, बियास कोणत्या नदीला येऊन मिळते? ही सतलज नदी आहे. ही इथं बियास नदी येऊन मिळते. ही बियास नदी सतलज नदीची काय झाली?
सतलज नदी, नदी.
उपनदी झाली. असा हा ह्या नद्या आहेत सिंधू नदीच्या उपनद्या आहेत ना. त्यानंतर हे बघा इथे जे आता युद्ध झालं होतं ना, हा आपला भारत आहे पोरांनो, हे भारताचा भाग आहे, हे भारतात आहे एवढा जम्मू काश्मीर आणि लडाख. हे वरचा हिरवा हिरवा दिस दिसतोय ना तो पाकिस्तानचा भाग आहे.
ठीक आहे.
हिरवा म्हणजे पाकिस्तान.
हि हिरवा म्हणजे पाकिस्तानच. आणि इथे जो आहे ना, आणखी भारताचा काही भाग चीननं देखील घेतला आहे पोरांनो.
त्यांचा झेंडा.
चीननं देखील भारताचा काही भाग घेतला आहे इथे. हे अक्साई चीन नाव आहे. हे एवढा जो भाग आहे ना, एवढा हे हे एवढा भाग हे चीनचा आहे. हे आपल्या भारताचा भाग त्यांनी घेतला आहे हिसकावून, म्हणजे पाकिस्तानने युद्ध करून घेतलं ते.
युद्ध करून घेतला असेल.
म्हणजे अक्साई चीन, चीनमध्ये जो भाग भारताचा आहे, भारताचा जो भाग चीननं घेतला आहे त्याला काय नाव आहे? अक्साई, अक्साई चीन. काय नाव आहे त्याला? अक्साई चीन. आणि हा हा आणि आणि इथं जे आहे याला याला म्हणतात पाकव्याप्त काश्मीर.
पहिले चीन नाव होतं म्हणून घेतलं वाटतं.
काय म्हणतात? पाक व्याप्त काश्मीर. जो हिरी ग्रीन ग्रीन दिसतोय ना हिरवा, त्याला पाकव्याप्त काश्मीर म्हणतात. आलं का लक्षात? ही बघा नदी, ही नदी हे येते येते अशी अशी ही नदी दिसते ना, ही अशी येते येते येते, हां, आणि अशी वाहत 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 हे इकडे जाते पाकिस्तानमध्ये, है ना ही. तर अशा पद्धतीची ही नदी आहे. आणि युद्ध पण आपलं हे इथंच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता L I C L O C म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल, हे इथे ह्या भाग कोणी तोडायचा नसतो. पण मग ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी हे दहशतवादी इथं राहतात, त्यांची घरं आहेत किंवा यांचे अड्डे आहेत की इथे इथे हे सगळं उद्ध्वस्त केलं आपल्या भारताने. हां, आणि इथं पण नाही, मग भाग भारत इकडं पण गेला, इकडं पण जाऊन भारताने भा त्यां त्यांचे सैन्य संपूर्ण सैन्य नाही दहशतवादी मारून टाकले. कुणाचे? पाकिस्तानचे. इथे मध्ये जाऊन, इथे जाऊन, इथे पण जाऊन, इथे पण जाऊन आपल्या भारताने. ठीक आहे. त्यानंतर बघा हे ही थोडा एक नकाशा आहे. ही नदी हे परत वाहत जाते अशी. तुम्हाला समजावं म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. लक्षात येते का? लक्षात येते का?
हो सर.
ठीक आहे. चला, हे एवढी माहिती आपण आज आपल्या.
हो सर.